नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी, महागाई भत्त्यात 4% वाढ करण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र शासनाने राज्यातील सरकारी कर्मचारी, निवृत्त वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर आता महागाई भत्त्यात 4 टक्क्याची वाढ करण्यात आली असून त्यामुळे भत्त्याचा दर 46 टक्क्यांवरून 50% इतका झाला आहे. ही सुधारणा 1 जानेवारी 2025पासून लागू झाली असून जानेवारी ते जून या 6 महिन्याचा थकबाकी भत्ता जुलै महिन्याच्या पगारासोबत रोखीने देण्यात येणार आहे. बघा तर मंडळी, महागाई भत्ता वाढ, केंद्र आणि राज्य सरकारचे निर्णय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी व पेन्शनधारकांसाठी DA DRमध्ये 4% वाढ लागू केले आहे. या वाढीनंतर DA दर 50 टक्क्यांवर पोहोचला आहे. वाढ जानेवारी 2024पासून प्रभावी झाली असून याचा फायदा सुमारे 1 कोटीहून अधिक कर्मचारी व पेन्शनला मिळणार आहे. जुलै 2025मध्ये केंद्राने आणखीन 3% वाढ केली असून त्यामुळे DA जवळपास 48% झाला आहे. तज्ज्ञाच्या मते ही वाढ सातव्या वेतन आयोगातील शेवटची सुधारणा असू शकते. पुढील सुधारणा आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026पासून अपेक्षित आहे. बघा तर मंडळी, लॉटरी भत्ता याबाबत स्पष्टीकरण या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सध्या लॉटरी भत्ता या नावाने पसरत असलेल्या बातम्या अधिकृत नाहीत. या संबंधित शासनाने कोणतीही घोषणा केलेली नाही. महागाई भत्ता वाढीचे तपशील, कालावधी, निर्णय, DA दर जानेवारी 2024 4% वाढ 50%, जुलै 2025 3% वाढ 48%. सध्याची स्थिती DA 48%, अधिकृत घोषणा अपेक्षित. लॉटरी भत्ता नाही, अधिकृत माहिती उपलब्ध नाही. आठव्या वेतन आयोग लागू होण्याची शक्यता 1 जानेवारी 2026. बघा तर मंडळी, राज्यातील कर्मचाऱ्यांना लाभ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. हा निर्णय राज्य शासकीय, निमशासकीय कर्मचारी, जिल्हा परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थेचे कर्मचारी आणि सेवानिवृत्तधारक यांना लागू आहे. वाढीव महागाई भत्ता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या 50% इतका राहील. वाढत्या महागाईमुळे कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती टिकून राहावी यासाठी भत्ता वाढविण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. थकबाकीचा भत्ता जानेवारी ते जून या कालावधीसाठी एकत्रित देण्यात येणार आहे. बघा तर मंडळी, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने या संदर्भातील अधिकृत शासन निर्णय जारी केला आहे. यामध्ये भत्ता वितरित करण्याची प्रक्रिया पूर्वीप्रमाणेच लागू राहणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. या निर्णयामुळे राज्याच्या तिजोरीवर अतिरिक्त आर्थिक भार पडणार असला तरी कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. वाढीव महागाई भत्ता हा आर्थिक धैर्य देणारा निर्णय ठरणार असून यामुळे कुटुंबांनाही दिलासा मिळेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.